स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नाव राघवेंद्र लांडगे. मी आपला अवसरी GPA कॉलेजमध्ये अभ्यासाला आहे, विद्यार्थी आहे मी. तर हा आपला मुळधारा डोंगर आहे. तर या डोंगराच्या जे इथं स्थानिक आहेत ते जे शेती इथे करतात, तर ते असं पालापाचोळा काय असेल तर ते जाळतात. ती जाळ पेटत पेटत इकडे सगळ्यांना लागते. या सगळ्यांच्या ह्याचा जो परिणाम आहे त्याच्या नजरे आपल्याला हे सगळे आता तुम्ही बघू शकतात, इथं सगळं अख्खा वनवा लागला होता. त्याच्यामध्ये सरपटणारे जीव, परत जे कीटक आहेत ते सगळ्यांची बळी दिली जाते. प्लस ते जेवढी आपले 1,500 हजार झाडं आहेत ते पण पेटली जातात. तर आपण नीट काळजी घ्यावी की असा कोणता प्रसंग परत घडू नये.
अवसरी खुर्द मुधारा डोंगर या ठिकाणी सकाळी काही अज्ञात इसमांनी आग लावल्यामुळे मुधारा डोंगराला पूर्णपणे वनवा लागला होता. यामध्ये जवळपास वन्यजीव आणि निसर्गाचं मोठ्या प्रमाणात हानी झाली. तरी आमचं आव्हान असेल निसर्ग प्रतिष्ठानतर्फे स्थानिकांना की या संदर्भात आपण योग्य ती दक्षता घ्यावी, जेणेकरून ही आग लागणार नाही. निसर्ग प्रतिष्ठान आणि शिवजयंती उत्सव GPA आणि जिकोईरा अवसरी यातर्फे या मुधारा डोंगरावर 2,000 ते 2,500 वृक्षांचं यशस्वी लावण्यात आले आहे. तसं त्यांचं संगोपन पण करण्यात आलेलं आहे. तरी या सर्व झाडांचे अवसरीचे सर्व ग्रामस्थ आणि सर्व विद्यार्थी काळजी घेत असतात. तरी पुन्हा अशी घटना घडू नये याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी.